काय टेन्शन आहे बाई हप्तेवाला साहेब आता जेवून गेला त्या बाया बोलून गेल्या तुम्ही पैसे भरे ना पैशाचा तर पत्ता नाही मा माणूस घरी नाही माग तरी कोणाला पैसे पैसे मागून बी कोणी देतं का त्यांना दुसरंच काही वाटत त्यांना वाटत पैसे दिले म्हणजे यांच्या घरी जाऊन बसावं काय कोणा आपण मग तसं कान झालं टेन्शन झालं पैसे मागव तरी कोणाला मागून मागून कोण देतं का बाई कोणा देत पैसे मग तुला टेन्शन आलं

का? आई चा... हा का बघाल तुमचं चांगलं चालू आहे जाऊ दे तुमचं चांगलं चालू ना आली अकरा बाळाच पाठी हा मला चांगलं वाटत मामी तुमच्या बोला सुटीच नाही सुटी देत नाही आपण आता पहिला आताच एक वर्षात झालं ना तर मी लगेच दुसरं तयार केलं मी तिचं पत्र टॅमले सिटी झालं ना हां आता चौथी चांगलं आहे चांगलं चालू द्या आपण मला ती बाळात पाहणाली येईन आमच्या पैसे नाही आहेत नाही इकडे नाही लावायचे मी तुम्हाला ठेवून देतो मी तुम्हाला ठेवून देतो काय आमच्या घरी बाळणाला येईल मी पण का घे अडचण काय करायची काय करा सासू काय काय सारखीच ना मी करेन ना मग आता माझ्या एकच बाळ पण मी करणार कोण करेल हे मी ठेवा काढ तू जाव्या करून दिसेल काय पाणी हा मातीला केला माहिती हायच ना मग आजू तुम्हाला लागणार मी माझ का का काय नाही माणसाचं काय मला टेन्शन म्हणजे काय सांगा तुम्हाला लोक दारस तोंड येऊन कर नाही करत नाही हा देणं गेलं नाही ना बचत गाठ धाकता एक लाख रुपये झाले मायावर भाय दारस तोंड येऊन बोलून जात्या पैसे नाही द्यायला काय सुरू तुमच्यावर एक लाख रुपये एक लाख रुपये कर्ज झालं बचत गटाचं ते द्यायचं आहे आणि पैसे पत्ता नाही तुमचं सासरा दोन दिवस पण तोंड म्हणजे बसीलच नाही मग ते झालं ना जर भरले असते संपले जातो ना म्हणजे वेळेस केलं तर मग काय हां असं झालं ते करतच नाही मात्र काहीच करीत नाही हो। साजरे करते नाही तुम्हाला सासरे कोण होतच का आता काम होत नाही सगळं थकल हा तुम्हाला ना मामी मा सारखा नवतार मा काय पास करा अहो आम्हाला हा काय झालं पोरगी एकत होती ती तुम्ही घेऊन गेले पोरग नाही पोरग जर तुमच्या घेऊन गेलो तुम्ही पाठवली मामी हा ते झालं पोरग जर तुमच्या सारखं नवतार ना असत त्याने काम केलं असत आम्ही बसून खाल्लं असत बरोबर हा मग तर कवर करीन आता तुम्ही आधी पहिले काढल्या काय पुरीच

तुम्हाला सांगू का तुम्हाला पोरगी दिली ना पण तुम्ही तिच्यावरच ध्यान द्या ना जास्तीत जास्त मी देतो ना हां आमचं काय आमचं आता आयुष्यभर चालणार अशी परवा का मानून पोर आहे पर करून दिलं तुम्ही एक नंबर म्हणजे काय करून द्याल तुमची सर तुमच्या पुरला नाही काय सर तुम्ही तुम जर करून दिलं ना जावं खुश होतो अहो तुमच्या पुरलं ते जमतच नाही म्हणजे काय म्हण तुम्ही कळत वाकर वा मग आता मला येतं मला अनुभव आहे माहिती का दहा पंधरा वर्ष राहिली तुम्हाला करा अनुभव मला करायचं अ मी जस चौथील होती शाळेमध्ये आई बापास होती ना मग आई बापा आम्हाला शिकायचे काही घरी करावं लागत करावं लागतं आता करून करायला लागत हा करून द्यावं लागत मग त्याच्यामुळे मग आई बाप शिकायचे आताच्या आई बापाचे कसं लाडके पोर आहे ना चटकरी

तुम्हाला खुशच करून जातो रात्रभर मला आता पुढे मुक्काम राहता तुमचं सासरा नाही घरी तुमच्या पूर्वी कस तुम काढून घेतो ना कायची काय म्हणलं पाहू ना तुम्ही तुमच्या पूर्वीचे कस काढूनच घेतो तुम्हाला खुश मला खुश करणार आहे तुम्ही मग आता काही बोलायचं काम आहे की असं काय मला काय कस का खुश करशा तुम्ही मामी जावय लाडका मी सासू आहे तुमची हाय ना सासू आणि मग कस काय खुश करा सासूला आहे ना बायको पेक्षा ज्याची आधी कर सासूला राहतो ते जाऊ द्या जाऊ न खुश करायचं ते जाऊ द्या सगळं आता मग का मी ठीकेच जावाला ठेकीने इतका खुश केला इतका खुश केला पाय जाऊया फ्रेश होऊनच झाला मग मी तुम्ही जावय ना हा तुम्ही पण तुम्ही या म्हणजे कसं कधी येत ना आता मला काय आता हा कधी कधी याला का अडत एवढे टेन्शन माहिती मला असं काहीच करावं ना नाही मी तुम्ही तेच सोड द्या मी आले तुमचं सगळं टेन्स साईड लागत तरी तुम्ही राहील ना आम्ही तुम्हाला रात्री मटण करीन भाकरी करीन राह तुम्ही आज मटन हां हा आजू बाजरीच्या भाकरी हेट मग मा? मी तुम्हाला करून द्यायला बाई काय तो जाऊ खुसून काय करून देऊ हे मटण बिटण नाही त्याच्यावर तर जावं नाही हा खुश करणारी सासरी लागते जावायला आता काय खुश करत कसं आला हलव हलवू करून दे तुम्ही हलवून हलवून काय हलवून हलवून करून देतो तरी त्या जावं खुश मी पिठलं खायचं का हे नाही बा पिठला नाही असं नाही भेटायचं दु हातात धरायचं ना असं हलवायचं सगळं नाही वा मग काय खायचं टाक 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 टाकायची खाली असं म्हणा मग खरी ना मग तुम्ही नाही का तुम्ही काय ते हातात दायते हळद हा हां रवी रवी जर दांडो का हातात मी हालतो ते तसं मारूसुद्धा हलवून करून दे तुम्ही

जावाला खुश करावं पाहिजे तुम्ही तुम्ही झोपायत येतं झोपा मला एक झोपलेत मग मग काय करे तुमचं फोन वापर जाईल मला झोपीची आता इथं पोर आहे का तुम्ही एकटे झाले एकटे झाले ना तुम्ही मग झोपाला तुम्ही कुठं कुठं झोपा मी इथं झोपा ना खाली तुम्हाला झोडदार लागत रात्री मग तुम्ही खाली लावा वरून अहो तुम्ही पलंगावर झोपा तुम्ही जर खाली झोपले कसं दिसन उलट व्हंजे उलट होईल म्हणजे सासू वरून जावा खाली बाई सासू खाली जावा वर बाई तसं नाही हो मी तर खाली झोपते पटांग ना मी पलंग वर झोपा मामी तुम्ही खाली पडा मी वरून झोपतो काय म्हणाल पाहू खाली झोपा ना मग आता मी तर झोपणार आहे मग मी वरून झोपतो ना वरून येतो पुढ मी खाटवून येतो तुम्ही खाली पडा खाला बाय पाहुण्या नक्की दार तुम्हाला पण आज बरं मग मी खरं सांगतो मला काय अडचण आहे अहो मला पाहुणे अडचण आहे काय सांग काय सांग मला ना एक लाखाची पुढे न करतरी करून द्या एक लाख फक्ती मला बचत गाठायची बरायची मोकळ होईल मला ते एका लाखामुळं असं झालं मी ते करी पी पण देकळे मामी तुम्हाला खुश करणे माझ्यासाठी एक लाख जर केले तुम्ही तुमचे उपकार नाही मी तर मी कधी आले ना तुम्हाला मटण भाकरी सगळं भेटत कांदा लिंबू केलेला मामी मला आवडत ना सूनों सूनों। ताक। ताक। आ, ताक <laughs> दी, दी, मला सोडून करून दे सोडून म्हणजे टाक आवडून कडे मी तुम्ही पैसे सगळं घेऊन आले होते काय मला मामीला खुशच तुम्ही मला काय म्हणत होतं मग काय पैशाची गरज मला तुम्ही पोर म्हणले ना माझ्याला अडचण माझ्याला जाऊन तुम्ही लगेच करा म्हणून मी ते रात्री फोन केला मग गेले गे मा मम्मीला करा म्हणून तुम्ही हा हा मग ते करा करता आले बरोबर बरोबर बर। एक ना का मी लगेच घेऊन घे तिथे पैसे ते काढून मारते हे धर्म ते पैसे याच्या नंतर माझ्या आरात येऊ नको म्हणा मामी मला युट्यूब मध्ये येणार तर बघ ती जावायचं ना करून जाणार हा नाही तुम्ही कधी आर्ध रात्री या तुमचं घर आहे पण मी आता त्याला नाही तर सांगायचं तो मग क्लोज झालं येले एक लाख घे म्हणलं की आज बाबतीत येऊ नको मला फोन सुद्धा करू नको फोन सुद्धा करू नको म्हणा अहो त्याने येऊ ताण दिला होते बचत घातावाले ना दार देऊन बसला तुझ्या बाया पाठी तू मला की टेन्शन आलं असं ना मग आता एक लाख पुरे ना देऊन देते तुम्ही जाऊ सगळे ना मला पप्पी घ्या हा मला जोड जाय कायची पप्पी तुमची नाही ती लाल पप्पी हो ती कशी दिसन तुमच्या जाऊ आपल्याला एरे मार्गा पकडून रागाडं हा का हां बरं चला मी ते त्या तिला सोडून माहीक हां मी जाते तिला पाठवून देते आणि तुम्ही आराम करा काय अडचण नाही मी लगेच येते चालू चल हां